नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. सध्या मुरबाड मतदारसंघामध्ये वि- अं, विधानसभेचं जे वार आहे ते सध्या वा- वा- वाहू लागलेलं आहे आणि येत्या वीस नोव्हेंबरला मुरबाड मतदारसंघामध्ये मतदान होणार असून अं, जो तो पक्ष आहे आपापल्या परीने ताकद लावण्याचा प्रयत्न करतोय. आपण जर एकंदरीत पाहिलं तर मुरबाड मतदारसंघामध्ये अं, महाविकास आघाडी तसेच महायुतीच्या आद अं, अं, महाविकास आघाडीकडून अं, तसेच महायुतीकडून जोरदार अशी शक्ती प्रदर्शन देखील आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण बदलापूर शहरात आलो आहोत. आज आपल्या सोबत जोडले गेले आहेत, अ, काँग्रेस शहर शहर अध्यक्ष संजय जाधव सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
अ, काय वाटतं सर, एकंदरीत मुरबाड मतदारसंघाचा विकास झालाय का?
नाही, विकास झाला किंवा नाही झाला असं म्हणण्यात येणार नाही, कारण विकास अ, गेल्या वीस वर्षापासून आपण बघतोय की काही प्रमाणात झाल्यासारखं जाणवतोय सुद्धा. परंतु हवा असलेला विकासापासून बदलापूर शहर असेल, मुरबाड शहर असेल, कल्याण ग्रामीण असेल, अंबरनाथ ग्रामीण असेल, एकंदरीत मुरबाड विधानसभा क्षेत्र हा थोडाफार मागेच राहिलेला आहे. आणि हे प्रत्यक्षपणे जाणवतोय आता की ज्या प्रकारे या विधानसभेचा विकास व्हायला पाहिजे. आज मी मुरबाडचं बोलणार नाही किंवा कल्याण ग्रामीणचं बोलणार नाही किंवा अंबरनाथ ग्रामीणचं बोलणार नाही, मी माझ्या शहराचं बोलेन. मला या बदलापूर शहरामध्ये नुसते सिमेंटचे रस्ते झाले म्हणून विकास झाला ते मला तरी मान्य नाही. ठीक आहे, रस्ते झालेत नो डाऊट, परंतु त्या रस्त्यांचं सुद्धा आप- आपण जर क्वालिटी बघितली तर अतिशय निकृष्ट दर्जाची कामं या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचेही झालेत. यांच्याकडे प्लॅनिंगच नाही, नियोजनच नाही. रस्ते बनवतात, खोदतात, काहीतरी केबलचं काम करायचंय, गॅस लाईनचं काम करायचंय काहीतरी, परंतु हे करत असताना आधीच उपाययोजना केली पाहिजे की रस्त्याच्या एक साईडला, कोणत्याही साईडला किंवा दुतर्फा तुम्ही तसं प्लॅनिंगमध्येच ती तेवढी जागा ठेवली पाहिजे, जेणेकरून काही अंडरग्राऊंड पाईपलाईन्स असतील, काही केबल्स असतील, काही गॅस, परंतु हे काही नसतं, हे काही करत नाही. हे फक्त ठेकेदारांची पोटं भरण्यामध्ये मशगूल असतात. आणि हे ठेकेदार कोण आहेत ते या शहरातील सगळ्यांना माहिती. सत्ताधारी पक्षातले नगरसेवक, लोकप्रतिनिधी हेच ठेकेदार आहेत हे. त्यामुळे रस्त्यांचा विकास होऊन शहराचा विकास झालाय असे जर कोणी म्हणत असेल ते संपूर्णपणे चुकीचं आहे. या शहरामध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत, ज्या सुखसुविधा आहेत, जो एक टॅक्स पेई, मी सुद्धा एक टॅक्स पेई आहे शहराचा, माझी सुद्धा माझ्या या लोकप्रतिनिधींकडनं, ज्यांना लोक जनता विश्वासाने निवडून देते, त्यांच्याकडनं एक माफक अपेक्षा असते. आज पाण्याचा प्रश्न अतिशय ज्वलंत प्रश्न या शहरामध्ये आहे. विजेची समस्या अतिशय ज्वलंत समस्या या शहरामध्ये आहे. मग हे फक्त निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्यावरच फक्त आश्वासनांची खैरात करायची का? यासाठी आपण ज्यांना निवडून दिले त्यांचं काम नाहीये का की आपल्या शहराला मुबलक पाणी मिळेल? एक लक्षात घ्या, आपल्या शहरामध्ये बारवीसारखं धरण आहे, उल्हास नदी आहे, या माध्यमातून जर आपण पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन केलं, तसंच एम I D C कडनं सुद्धा काही अतिरिक्त पाणी आपल्याला मिळू शकतो, परंतु त्यासाठी काही प्रयत्न केलेले नाहीत. मी तर म्हणतो की गेल्या पंधरा वीस पंधरा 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 वर्षापासून मी स्वतः माझ्या पक्षातर्फे इतरही पक्ष स्टेमच्या धर्तीवर हे प्राधिकरण आणावं असा मी मागणी करतोय. मग का नाही केलं स्टेम प्राधिकरण? कारण हे एमजीपीच्या हातातलं कामच नाही राहिलेलं. एमजीपी ही पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन करू शकत नाही. आज पाण्याचा एवढा ज्वलंत विषय आहे की पाणी आपल्याला घरी दहा मिनिटापेक्षा जास्त मिळत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु तेच जर एखाद्या टँकरवाल्याला आपण फोन केला आणि पाणी मागवलं तर ते ताबडतोब दहा मिनिटात पाणी येते. आणि टँकर माफियांचा धंदा चालू आहे, म्हणजे बाराशे ते पंधराशे रुपयाला टँकर माफिया टँकर ताबडतोब त्या सोसायटीमध्ये लगेच पोहोचवतात. एकीकडे नागरिक एम I D C पेक्षा जास्त दराने पाणी एमजीपीचं घेतं, ते सुद्धा पाणी मुबलक जर आम्हाला मिळत नसेल तर हा बदलापूरकरांवर अन्याय आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
अं, सर, जसं तुम्ही सांगितलं की मुरबाड मतदारसंघामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर निकृष्ट अशा दर्जाचं काम केलं जातं, मात्र आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून अं, ती कामं होत नाहीत. खरं म्हणजे बघ- पाहायला गेलं तर त्या मात्र ते ठेकेदारही नाहीत, त्यांच्या माध्यमातून ठेकेदारांना कामं दिली जातात, बरोबर. पण अं, कुठेतरी असं वाटतंय का तुम्हाला आमदार किसन कथोरेच्या नावाचा गैरवापर केला जातोय?
निश्चितपणे. ऍक्च्युली ही जी कामं जी ठेकेदार घेतात ही यांच्या विश्वासातली मंडळी करतात. वास्तविक आमदारांचं त्यांच्यावर लक्ष असायला पाहिजे. त्या ज्या प्रभागामध्ये जे रस्ते चालले ज्यांना ते निधी उपलब्ध करून देतात, खरं तर हे त्यांचं स्किल्ड आहे की ते निधी आणून देतात, भरपूर निधी आणतात देतात, परंतु त्या निधीचा योग्य प्रकारे वापर होत नाही. त्यांचेच लोकप्रतिनिधी, त्यांचेच ठेकेदार त्याच्यामध्ये भेसळ करतात सगळं सगळ्या कामामध्ये आणि निकृष्ट दर्जाची कामं करतात. पर्यायाने हा सगळा ठपका त्या आमदारांवरच जाणार आहे, कारण ज्यांनी त्याच्यासाठी निधी आणला, जे ठेकेदारांनी काम केले, ठेकेदार त्यांच्या अवतीभोवती असलेलेच ठेकेदार आहेत. त्यामुळे निश्चितपणे याचं जे हे आहे ते त्यांच्यावरच जाते, खापर त्यांच्यावरच फुटणार आहे. आणि मी जर स्पष्ट सांगतो की कुठे ठेकेदार नाहीत, कुठल्या पक्षात ठेकेदार नाहीत, हे एकदा सगळ्यांनी स्पष्ट करावं. रोज आरोप होतो, प्रत्येक भाषणांमध्ये होतो, चौकसभेमध्ये होतो, ठेकेदार लॉबी. ठेके आपल्याकडे पण बघा ना, दुसऱ्याच्या घरात जेव्हा वाकून बघतो तेव्हा आपलंही घर बघा पहिलं. आपल्या घरात सुद्धा सगळे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळे ठेकेदारच आहेत.
अ, आपण विजेकडे वळूयात. अ, सध्या सोशल मीडियावर अनेक नागरिक जे आहेत ते संतप्त प- प्रतिक्रिया दे- आपल्या देताना पाहायला मिळतात. मुरबाड मतदारसंघामध्ये एकंदरीत पाहता विजेचा लपंडाव हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो, अशाही नागरिकांची प- प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात. मात्र अ, आमदार किसन कथोरे जे आहेत ते अनेक भा- भाषणामध्ये ते अ, टाटा अ, प्रकल्पाचा प्रामुख्याने उल्लेख करतात. त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक भाषणामध्ये की लवकरच आपण मुरबाड मतदारसंघामध्ये एकंदरीत टाटा वीज प्रकल्प आणणार आहोत. अ, तुम्हाला काय वाटतं, टाटा वीज प्रकल्पाचा एकंदरीत नागरिकांना कशा प्रकारे फायदा होणार?
निश्चितपणे अतिशय चांगला तसा तो प्रकल्प आहे. त्यामुळे टाटाचा प्रकल्प आला तर निश्चितपणे आपल्याला विजेच्या समस्या ज्या आज जाणवत आहेत म्हणजे संपूर्ण मतदारसंघाला, त्या भेडसावणार नाहीत, त्याचं प्रमाण खूप कमी होईल. परंतु निव्वळ या घोषणा कागदावर असू नये असं माझं मत आहे, तर त्यांचं इम्प्लिमेंट झालं पाहिजे. त्या योजना जेवढ्या लवकरात लवकर येतील, जे प्रकल्प लवकरात लवकर या शहरात येतील आणि आपल्याला जो रोजचा जीवनमरणाचा प्रश्न झालेला आहे लाईट आणि पाणी, हे सोडवण्यासाठी जर आपल्याला ते होत असेल तर निश्चितपणे ते स्वागतार्ह आहे. असे प्रकल्प शहरामध्ये आलेच पाहिजेत, त्याचं निश्चितपणे स्वागत केलं जाईल. परंतु निवड निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा घोषणा नकोय, तर त्याचं निवडणुका झाल्यानंतर सुद्धा पाठपुरावा करून त्या लगेच चालू झाले पाहिजे.
अं, सर, जसं म- मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे ब- मुरबाड मतदारसंघामध्ये त्या प्रामुख्याने जर श- पा- पाहिलं तर बदलापूर शहरात तुम्ही सांगितलं की बदलापूर शहरात पाणी टंचाई आहे. मात्र आम्ही काही मुलाखती घेतल्या, काही अं, नागरिकांच्या मुलाखती घेतल्या, नागरिकांचं असं मत आहे की त्यांना मुबलक असं पाणी मिळते म्हणून, यात किती तथ्य आहे?
नाही नाही, बिलकुल तथ्य नाहीये. जे असे काही मुलाखती देत आहेत नागरिक, हे त्या महायुतीच्या बाजूचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते देत असतील. सामान्य नागरिक अशी कधी मुलाखत तुम्हाला देताना आढळणार नाही की आम्हाला मुबलक पाणी मिळते, शंभर टक्के पाणी मिळते, असं काही नाही. ते समर्थक असतात प्रत्येक व्यक्तीचे, ते समर्थकच अशा प्रकारचे उत्तरं देत असतात, त्यामुळे त्यामध्ये काही तथ्य नाही. आम्ही वेळोवेळी आंदोलन केलेत, सगळ्याच राजकीय पक्षांनी केलेत, इव्हन त्यांच्या भाजपाने सुद्धा आंदोलन केलेत, आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. मग ते खोटं आंदोलन होतं का असं म्हणायचं का आपण? नाही ना. तर हे नाही, याच्यामध्ये काही तथ्य नाही. पाणी प्रश्न हा आहेच, हा ज्वलंत प्रश्न शंभर टक्के आहे.
अं, सर, जर सध्या पाहिलं तर अं, जो तो आपापल्या परीने सध्या मुरबाड मतदारसंघामध्ये प्रचार करता आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र ऐन निवडणुकीच्या वेळेस महाविकास आघाडीकडून देखील ना आश्वासनाचा पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतो. उदाहरणार्थ जर आपण पाहायला गेलो तर महायुतीने जसं लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊ केले, तसंच आपल्या घोषणामध्ये महाविकास आघाडीने देखील तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं आहे. तुम्हाला काय वाटतं की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर खरोखर महाविकास आघाडी मार्फत लाडक्या बहिणीला तीन हजार दिले जातील?
निश्चितपणे महाविकास आघाडीने आजपर्यंत सत्तेत अडीच वर्ष असताना सुद्धा जे जे आम्ही वचनं दिली नव्हती, आश्वासन दिले, ती सुद्धा आम्ही पूर्ण केले. आम्ही उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना सत्तर हजार शेतकऱ्यांचं कर्जमाफी केलं होतं, आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. आम्ही कमिटमेंट नव्हतं, आमचा जाहीरनामा नव्हता, वचननामा नव्हता, कारण त्यावेळेस आम्ही सगळे सेपरेट लढलो होतो, नंतर आम्ही एकत्र आलो. परंतु आम्ही जे बोलतो ते करतो. आज तुम्हाला माहिती आहे कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे, तेलंगणात काँग्रेसचं सरकार आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जे जे वचनं लोकांना दिले ते लागू केलेत. कर्नाटकात सुद्धा ही महालक्ष्मी योजना राहुल गांधींनी पहिल्या दिवशीपासून सत्तेत बसल्यापासून ही चालू केली. म्हणजे आम्ही त्या महायुतीसारखं सत्ते देण्यासाठी लोकांना आमिष देणं, नागरिकांना आमिष देणं, जनतेला भुरळ घालणं असे प्रकार आम्ही नाही करत. जे बोलतो ते करतो आम्ही. आम्ही जे पंचसूत्री कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने दिलेला आहे ते निश्चितपणे इम्प्लिमेंट होणार, एवढी मी खात्रीने या ठिकाणी सांगतो. ज्या ज्या आम्ही वचननाम्यामध्ये ज्या आम्ही गोष्टी म्हटलेल्या आहेत त्या शंभर टक्के पहिल्या दिवसापासून या राज्यात लागू होतील.
महिलांना सुद्धा आम्ही यांच्यासारख्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री लाडकी योजना आणली, पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात टाकायला सुरुवात केली. परंतु एकीकडे महिलांच्या, आमच्या भगिनींच्या, माता भगिनींना पंधराशे रुपये द्यायचे आणि दुसऱ्या वेगळ्या ठिकाणाहून त्यांच्याकडनं काढून घ्यायचे. ऐन दिवाळीच्या सणामध्ये आपण बघितलं ते तेलाचे भाव वाढेल वाढलेले दिसले, चणा डाळीचे भाव वाढलेले दिसले, कांदा लसूण बघा कुठल्या किमतीवर गेलेले आहे. म्हणजे एकीकडे द्यायचं आणि दुसरीकडनं काढायचं, अशा प्रकारचं काम महाविकास आघाडी करणार नाही. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात दिलं की पाच वर्ष सर्व जीवनावश्यक वस्तूंचे दर आम्ही स्थिर ठेवणार आहोत. यांच्यासारखं नाही, इलेक्शन झाल्यावर दोन तीन महिने योजना चालू राहिल्यानंतर विसरून जायचं असं काम आम्ही करत नाही. यांना आज माहिती आहे महायुतीला की महाराष्ट्रात ते सत्ता बदल होणार आहे, हे शंभर टक्के माहिती आहे. त्यामुळे नुसतं निवडणुकांच्या आधी खैरातीचं नुसतं पाऊस पाडलेलं आहे त्यांनी, या योजना आणू त्या योजना आणू, हे करू ते करू, चालूच आहे त्यांचं. तुम्हाला माहिती नाही शेवटच्या एक महिन्यामध्ये किती शासन निर्णय झाले ते बघा, आणि कोणासाठी कशासाठी झालेत, या निवडणुकीच्या फायद्यासाठीच त्यांनी केलेले शासन निर्णय. हे सगळ्या शासन निर्णयाची चौकशी महाविकास आघाडीचे सत्ता आल्यानंतर होईल आणि यातले बरेचसे रद्दही होतील.
अ, सर, जसं सांगितलं तुम्ही की अ, महाविकास आघाडीचं सरकार झालं तर महिलांना दरमहा तीन हजार देणार, मात्र जर महाविकास आघाडी आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांना जर तुम्ही दरमहा तीन हजार देऊ केलं तर ह्या राज्यामध्ये महागाई हे सत्र वाढेल की महागाई कमी होईल?
निश्चितपणे नाही. आम्ही पहिलंच सांगितलंय की जरी आम्ही महिलांना तीन हजार रुपये दिले आमच्या महालक्ष्मी योजनेअंतर्गत, महिलांना पूर्णपणे एस टीचा प्रवास मोफत, शेतकऱ्यांसाठी जी तरतूद केलेली आहे, आमच्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी जे केले, ह्या सगळ्या होणार. आम्ही कुठल्याही प्रकारचं अतिरिक्त बोजा कराच्या रूपाने आम्ही आमच्या जनतेवर लादणार नाही. हे आमचं पहिलं वाक्य आहे त्यातलं, की आम्ही महागाई स्थिर ठेवणार आहोत. तसेच आम्ही कुठल्याही प्रकारचा अतिरिक्त कराचा बोजा हा आमच्या महाराष्ट्राच्या जनतेवर लादणार नाही, हे आम्ही स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे हे आता जे महायुतीचे नेते त्यांच्या प्रचार सभेत, जाहीर सभेत जे खोटं फेक नेरेटिव्ह पसरवण्याचं काम करतायत ना, त्याच्यावर जनतेने, महाराष्ट्राच्या जनतेने विश्वास ठेवू नये. या लोकांना कळून चुकलेलं आहे की आपली सत्ता येत नाही, त्यामुळे हे फेक नेरेटिव्ह पसरवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतायत.
अ, सर, जस- जसं आपण पाहिलं की सध्या आता मुरबाड मतदारसंघामध्ये अ, महापुरुषांचे पुतळे बांधण्याचा घाट घातला गेलाय, तर काय सध्या होईल महापुरुषांचे पुतळे अ, उभे केल्याने?
एक एक लक्षात घ्या की महापुरुषांचे पुतळे हे झालेच पाहिजेत, परंतु त्याच्यावर अवास्तव खर्च करण्यापेक्षा जर त्या पैशाचा सामान्य जनतेसाठी, नागरिकांसाठी आपल्या काही करता आलं ते अधिक चांगलं राहील.
मी ते या पुतळ्यांच्या खरोखर सांगितलं विरोधात आहे, परंतु आपण बघितलं की काही काही पुतळे अशा ठिकाणी एखाद्या महान पुरुषांचे बसवतात आणि नंतर कुठेतरी काहीतरी अशी घटना घडते, मग तिथून अनुचित प्रकार घडतो आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं माध्यम म्हणजे हे पुतळे आहेत. तर असं होऊ नये. मी तर म्हणतो जेवढे पुतळे कमी होतील तेवढे चांगले. त्याच्यापेक्षा तो पैसा तुम्ही शहराच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करा, नागरिकांच्या मूलभूत सुखसोयींसाठी तुम्ही खर्च करा. पुतळे बांधून काही साध्य होत नाही, लक्षात घ्या. प्रत्येकाच्या हृदयात आपले आपले नेते, महान सगळे व्यक्ती आहेतच. कुठल्या भारतीयाच्या हृदयात नाही आहेत ते आपल्या हृदयातच ठेवा. त्यांचं असं तुम्ही जाहीरपणे कुठेतरी कुठल्या चौकात, कुठल्या तरी कॉर्नरला काही काही पुतळे तर अशा ठिकाणी, काही काही वास्तू अशा ठिकाणी उभारल्यात ना की खरोखर ना म्हणजे आपल्यालाच ती लाज वाटते की ही कल्पना तरी कोणाची अशा सुपीक डोक्यात आली की या ठिकाणी हे पुतळे त्यांनी बसवायचे. म्हणजे कधी कधी यांच्या बुद्धीचीही क्यू करावीशी वाटते, तुम्हाला खरं सांगायचं मी सांगतो. तर असं झालं नाही पाहिजे. तो पैसा तुम्ही जनतेचा पैसा तुम्ही जनतेसाठी खर्च करा, जनतेसाठी वापरा, असं माझं स्पष्ट मत आहे.
अ, आपण शिक्षणाकडे वळूया. अ, जर आपण पाहिलं तर मुरबाड मतदारसंघातील मोठा असा विद्यार्थी वर्ग जो आहे तो मतदारसंघाच्या बाहेर शिकायला जाताना आपल्याला पाहायला मिळतो. उदाहरणार्थ एमबीबीएस कॉलेज वगैरे असो किंवा इंजिनिअरिंग कॉलेज. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत मुरबाड मतदारसंघामध्ये खरोखर अ, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून विकास झालाय का?
नाही, बिलकुल नाही. मी या मताशी म्हणजे माझं मत याच्या विरोधात आहे. वीस वर्ष ज्या जनतेने, ज्या मतदारांनी आपल्याला निवडून दिलं, विश्वासाने निवडून दिलं, तर त्या मतदारसंघाचा विकास करण्याची जबाबदारी ही आपली आहे. म्हणजे विकास म्हणजे काय, मी पहिलंच सांगितलं की रस्ते केले म्हणून विकास होत नाही. ते ह्या ज्या तुम्ही आता गोष्टी उत्पन्न केली की आपल्या शाळा कॉलेजामध्ये, शहरामध्ये, तालुक्यामध्ये एखादं इंजिनिअरिंग कॉलेज व्हावं, एखादं मेडिकल कॉलेज हो, एखादं लॉ कॉलेज हो. आज माझ्या शहरातला विद्यार्थी याला शिक्षणासाठी ठाणा, मुंबई, पुणे किंवा किंबहुना त्याच्याही पलीकडे बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागते. ही खरं म्हटलं तर ही शोकांतिका आहे आणि हे आपलं अपयश आहे की आपण हे एवढ्या वर्षात करू शकलो नाही. हे मान्य पण करायला पाहिजे, समोरच्यांनी मान्य सुद्धा करायला पाहिजे की या वीस वर्षामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये हे जे कामं जी लोकांना हवेत ती करू शकलो नाही, हे पण कधीतरी कबूल केलं पाहिजे ना. आम्ही असं म्हणत नाहीये, मी तर मुळात म्हणत नाही की त्यांनी विकास केला नाही या गोष्ट म्हणजे मी शंभर टक्के सहमत नाहीये. विकास केलाय, पण जो प्रकारे ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे तोच झाला नाहीये.
अ,
ज्या ज्या मूलभूत समस्या आहेत नागरिकांच्या, नागरिकांना काय हवंय, या शहरातल्या लोकांना काय हवंय, हे पण कधीतरी एखादा आमसभा लावून किंवा एखादा मेळावा घेऊन लोकांची तुम्ही हितगुज करायला पाहिजे की मला तुम्ही कल्पना द्या की या शहरामध्ये आपण काय केलं पाहिजे, तुम्हाला काय हवंय, हे सुद्धा कधीतरी त्या लोकप्रतिनिधींचं काम आहे, त्या आमदारांचं काम आहे की एखादं असं तुम्ही व्यासपीठ उपलब्ध करून द्या, तिथे लोक येतील, लोक लोकांच्या समस्या सांगतील. मला माहिती आहे निश्चितपणे शंभर टक्के तुम्ही त्याही सोडू शकणार नाहीत, परंतु त्यातल्या चांगल्या गोष्टी, चांगले जर कोणी सजेशन दिले असेल, आमच्यासारख्या माणसांनी समजा एखादं चांगलं सजेशन दिलं की आमदार साहेब आपल्याला या या ठिकाणी एखादं कॉलेज हवंय, या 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 परिसरात आपल्याला, तर ते निश्चित त्यांनी जर घेतलं तर ते त्यांच्याच दृष्टिकोनातून चांगलं आहे. पण हे करायला पाहिजे होतं. पण हे वीस वर्षामध्ये केलं गेले नसल्यामुळे ही प्रचंड नाराजी या मतदारसंघामध्ये नागरिकांची.
अं, जर सर अं, महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर कशा प्रकारे तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्याल?
निश्चितपणे आम्ही आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या जाहीरनाम्यात आणि वचननाम्यात आम्ही दिलेलं आहे की आमचे उमेदवार या ठिकाणून निवडून आले, मुरबाड विधानसभेतनं आमदार म्हणून निवडून आले, तर विधानसभेत गेल्यानंतर आपल्याला सहा महिन्यामध्येच या शहरामध्ये आणि या मतदारसंघामध्ये काय काय प्रकल्प चालू होतात त्याचं तुम्हाला जाणीव होईल. मी खात्रीने सांगतो तुम्हाला की निश्चितपणे जे जे आम्ही बोललोय, जे जे या याच्यामध्ये दिलेलं आहे ना, हे सगळं आम्ही पूर्ण करणार निश्चितपणे. आणि आमच्यासारखी लोक आहेत की जे त्या सल्ला दिला. वास्तविक पाहता आमदारांच्या आजूबाजूची लोक आहेत ना, यांनी कधी चांगला विचार, चांगली योजना, चांगल्या स्कीम्स कधीच त्यांना सांगितलं नाही. ऑलवेज त्यांना मिसगाईडच करत बसलेत. त्यामुळे आज खरं तर नाही तर आमदार हे अतिशय चांगली व्यक्ती आहे, चांगलं काम करणारी आहे असंही नाही म्हणत आम्ही, परंतु त्यांना आजपर्यंत चांगली लोकच भेटली नाही ज्यांच्या आजूबाजूची. ती सगळी लोक त्यांना या विकासापासून खरं तर त्यांना लांब या त्यांच्या अवतीभोवती आहेत ना, जसं म्हणतात विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय तसं आमदारांना या बडव्यांनी घेरलेलं आहे. त्यामुळे बडव्यांनी त्यांना कुठल्याही प्रकारचा विकास करू दिला नाही. फक्त रस्ते, गटार, पायवाटा याच्यामध्येच ते गुंतलेले आहेत. आज कोट्यावधीचा निधी बदलापूर शहराला आला. माझ्या बदलापूर शहराचा एवढा निधी जर आपल्याला महाराष्ट्र शासन, केंद्र शासन देते, विविध योजनांमधनं मिळते, तर आपल्या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर ना कुठल्या कुठे जायला होतं. आज आपल्या बदलापूर शहराला चौथी मुंबई म्हणून आपण बघतो. आपल्याकडे डेव्हलपमेंट हे फास्ट डेव्हलपमेंट आहे. तर त्या दृष्टिकोनातून हवे. आज मला सांगा, एवढ्या वीस वर्षामध्ये एकच उड्डाणपूल, त्या उड्डाणपूलची परिस्थिती काय झाली ती बघा. अक्षरशः चाळण झाली त्या उड्डाणपुलाची आणि धुळीचे लोंढ आहेत त्याच्यावर. हे त्यांना दिसत नाही का? हा विकास आहे का? यापूर्वीच या शहरामध्ये दोन उड्डाणपूल व्हायला पाहिजे होते, का झाले नाहीत? सत्तेत होतात आपण वीस वर्ष, करायला पाहिजे होतं. परंतु त्यांना या चांगल्या गोष्टी कुणी सांगितलेच नसतील, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी कधी सांगितलेच नसतील की आपल्याला हे गरजेचं आहे, हे गरजेचं आहे, शहरामध्ये हे पाहिजे. एखादं चांगलं एक दोन मैदान किंवा एखादं मैदान आणि एखाद दुसरी गार्डन सोडली तर या शहरामध्ये विरंगुळ्याचं साधन सुद्धा आपल्या नागरिकांना नाही. नाट्यगृह बाजूच्या शहरांमध्ये, आता अंबरनाथला बघा तुम्ही, प्रशस्त नाट्यगृह चालू आहे, मग आपल्या शहरात काय नाही? क्रीडा संकुल, आमची मुलं मुलं या शहरातली राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू या शहरातनं तयार होत आहेत, चांगलं नाव कमवत आहेत, आपल्या शहराचं नाव करतायत, देशाचं नाव करतायत, राज्याचं नाव करतायत. तर अशा लोकांचं, अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा खेळाडूंसाठी आपण एक चांगलं क्रीडा संकुल का नाही केलं?
या हे आहेत, जो प्रवासी, रेल्वे प्रवासी, जो आज रेल्वे प्रवाशांच्या तर तुम्ही सांगितलं तर एवढे त्यांचं त्रास आहे, एवढं त्यांना एवढ्या समस्या आहेत त्यांच्या रेल्वे प्रवाशांच्या. जेव्हा आम्ही भेटलो, सांगितलं ना, तर आम्हाला म्हणजे हे वाटलं कसे प्रवास करतात लोक, जीव मुठीत धरून प्रवास करतात. कितीतरी वर्षापासून मागणी आहेत की बदलापूरच्या ट्रेन्स वाढवा, ट्रेनची फ्रिक्वेन्सी वाढवा, हा प्लॅटफॉर्मवरच्या सुखसुविधा पुरवा, सगळं आहे तसंच आहे, काही नाही. नाही, ह्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर मला नाही वाटत तुम्हाला घरोघरी दारोदारी जाऊन प्रचार करायची गरज आहे, बिलकुल नाही. कुठेही चौकसभा घ्यायची गरज नाही. जर अशा प्रकारे विकास जर तुम्ही आपल्या शहराचा, मतदारसंघाचा कुठल्याही माणसाने लोकप्रतिनिधी केला तर त्याला हात जोडून मतं मागण्याचा काहीच हे नाही, त्याला जायची वेळच येणं त्याच्यावर येणार नाही.
अ, सर, अ, आपण महायुतीच्या काही पदाधिकाऱ्यांच्या ठळक वार्ताच्या माध्यमातून मुलाखती घेतल्या होत्या, मात्र त्या मुलाखतीमध्ये असं जाणवलं की काही पदाधिकाऱ्यांनी असं असंही सांगितलं होतं की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुभाष पवार यांना बदलापूरमध्ये येऊन फक्त दोनच महिने झाले, त्यांचा चेहरा जो आहे तो नवीन आहे बदलापूरसाठी. एकंदरीत कशा प्रकारे पाहता या वाक्या- वाक्याकडे?
एक लक्षात घ्या, जेव्हा मुरबाड विधानसभाची रचना झाली किंवा मुरबाड विधानसभा झाला तेव्हा आमदार किसन कथोरे हे बदलापूर शहराचे होते. मग मुरबाडवाल्यांनी असं म्हटलं का? त्यामुळे हा जो मतप्रवाह आहे हा मतप्रवाह फक्त भाजपावालेच पसरवत आहेत, जनता असं काही म्हणत नाही. जेव्हा एखाद्या मतदारसंघाची भौगोलिक रचनाच तशी असते, त्या रचनेतला माणूस बदलापूर शहराचा असेल किंवा कल्याण ग्रामीणचा असेल किंवा मुरबाडचा असेल किंवा अंबरनाथ ग्रामीणचा आहे, तो त्या मतदारसंघातलाच आहे ना, का बाजूच्या मतदारसंघातला येऊन उभा राहिलाय असं नाहीये ना. त्यामुळे हे म्हणणं चुकीचं आहे. जेव्हा कथोरे साहेबांना मुरबाडवाल्यांनी ऍक्सेप्ट केलं त्यावेळेस आम्ही असं बोललो का, किंवा आमचा मतदार असं बोलला का, किंवा आम्ही राजकीय पक्षातील लोक असं कधी बोललो का? नाही बोललो ना आम्ही. त्यामुळे त्या गोष्टीला काही अर्थ नाही.
सध्या आता पाहिलं तर एकंदरीत संपूर्ण मुरबाड मतदारसंघामध्ये प्रचार अनेक पक्ष जो आहे तो आपापल्या परीने शक्ती प्रदर्शन करतोय, रॅल्या करतोय. मात्र त्यामध्ये एक गोष्ट जी आहे ती प्रकर्षाने जाणवते आपल्याला की महायुतीचे काही पदाधिकारी जे आहेत ते महाविकास आघाडीचे प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. काय समीकरण नेमकं हे?
ना, मला तरी असं कुठं काय जाणवलं नाही. आमची महाविकास आघाडीचे आम्ही तिन्ही पक्ष आणि आमचे घटक पक्ष आम्ही प्रचार करतोय आणि जोमानी प्रचार करतोय. आमच्या उमेदवाराला निवडून येण्याच्या दृष्टिकोनात आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जाणं आवश्यक आहे, ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे त्या त्या ठिकाणी आम्ही पोहोचतोय, जातोय, विनवणी करतोय, हात जोडतोय, त्यांना मतदानासाठी आग्रह करतोय आणि मतदान महाविकास आघाडीला का करावं हे सुद्धा आम्ही पटवून देतोय. बाकी आम्हाला कुठल्या कोण काय काम करतोय, कोणाचं करतोय त्याच्यामध्ये काही घेणं देणं नाही किंवा आम्ही लक्षही देत नाही त्यामध्ये.
अं, एक शेवटचा प्रश्न, तुमच्या मते मुरबाड मतदारसंघाचा आमदार कसा असावा?
मुरबाड विधानसभेचा आमदार असा असावा की जो बदलापूर शहराचा भेदभाव न करता, कल्याण ग्रामीणचा भेदभाव करणार नसावा, अंबरनाथ ग्रामीणचा भेदभाव करणारा नसावा किंवा मुरबाड शहराचा भेदभाव, तो सर्व परिसर म्हणजे मुरबाड विधानसभाचा भौगोलिक दृष्टिकोनातनं विकास करणारा आमदार आम्हाला हवा. आणि असा आमदार आजच्या दृष्टीने जर दिसून येत असेल तर आम्हाला सुभाष गोटीराम पवार दिसत आहेत. कारण मी जेव्हा जेव्हा आज साधारण सतरा अठरा दिवस झाले आम्ही फिरतो प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ह्याच्यामध्ये ते एक लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद हा सुभाष गोटीराम पवार यांना आहे, महाविकास आघाडीला आहे. आणि निश्चित प्रमाणे निश्चितपणे मी तुम्हाला आणि खात्रीने सांगतो, या वेळेस कमळावर तुतारी बारी आहे, तुतारी बारी पडणार हे निश्चितपणे सांगतो. आणि आमचा मत ठीक आहे, बिग फाईट या मतदारसंघातली आहे, निश्चितपणे बिग फाईट आहे. उमेदवार दोनच आहेत, दोघांमध्येच बिग फाईट आहे. परंतु यावेळेस निश्चितपणे बदलापूरच्या नागरिकांनी परिवर्तन हे अटळ हे सांगितलेलं आहे आणि बदलापूरमध्ये बदल होणार हेही सुद्धा अपेक्षित आहे.
पाहिलं तर येत्या वीस नोव्हेंबरला संपूर्ण मुरबाड मतदारसंघामध्ये निवडणूक आहेत. पूर्ण मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल मतदारासंदर्भात?
सर्वप्रथम तर मी सर्व मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना आवाहन करेल की भारतीय संविधानाने दिलेला आपल्याला मतदानाचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आपल्याला जो अधिकार आहे त्या अधिकाराचा आपण वापर करा. मतदानाला जा, मतदानाच्या दिवशी सुट्टी घेऊन कुठेतरी पिकनिकला जाऊ नका. आपल्या घरातले फॅमिली मेंबर्स जेवढे तेवढ्यांनी सकाळी सकाळच्या सत्रामध्ये जाऊन मतदान करा. आणि मतदान करताना सतसत विवेक बुद्धीचा विचार करून आपल्याला हवा असलेला आमदार, आपल्या मनामध्ये अभिप्रेरित असलेला आमदार अशाच व्यक्तीला मतदान करावं असं मी त्यांना विनंती करतो. कारण गेली वीस वर्ष ज्या समस्यांनी तुम्ही ग्रासलेल्या त्या समस्यातून जर बाहेर पडायचं असेल तर एक नवीन पर्याय म्हणून आमदार सुभाष गोटीराम पवार यांना तुम्ही, मी आमदारच म्हणतो, मी भावी म्हणत नाही, मी आमदारच म्हणतो, आमदार सुभाष गोटीराम पवार यांच्या तुतारी या निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
तर हे होते ब्लॉक काँग्रेस कमिटी बदलापूर शहराध्यक्ष संजय जाधव यांनी जी आपली भूमिका आहे ती परखडपणे मांडलेली आहे. त्यांनी असंही सांगितलंय की आमदार किसन कथोरे जे आहेत ते व्यक्तिमत्व चांगलं आहे, मात्र त्यांना ठेकेदारांनी घेरले असंही त्यांनी सांगितलेलं आहे. पाहूयात वीस येत्या वीस नोव्हेंबरला काय घडतंय, तुतारी वाजते की कमळ फुलतंय, पाहूयात. तुम्हाला एपिसोड कसा वाटलाय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर. धन्यवाद.
धन्यवाद.